मध्ये आबा आबा पिस्टिंग सुट्टी दे ना मुरम. गेली बायको, बायको गेली, मसर बांधली ते तोपर्यंत सुट्टी नाही. आता गेली, ये लागला जाऊ ट्रॅक्टर, ट्रॅक्टर ये लागला बघा.
बघतात या. आपण शेरड आणि मसर घराकडे न्यायचं म्हणलं का तिनं मसर शेरड सोडली नाही ती.
हा.
आ- आपलं डोकं किती भारी आहे हा?
<laughs>
तिला शेरडा तर मसराच गुतवली तर आपण इकडे केलं काम.
हा
आला बघा तो त्या कोपऱ्यात ट्रॅक्टर आता यायला लागलाय.
ओके मध्ये आता कार्यक्रम झालं.
ओके मध्ये.
दोन खेपा, तीनच खेपाची आम्हाला गरज होती फक्त.
हा
झाली एवढी खेप टाकली सक्सेस.
हा
आता हाताला वडायचं आपलंच काम आहे. उद्यापासून चार रोज राहा, बाहेरचा मुरुम आत नेऊन टाकायचा वडून, चार रोज करा लागना. जिरलं का रातचं मटण?
एक नंबर.
आ ओके झालं ना?
असंच काम करायचं भावा. आपण दाखवलं पेड त्याला दुसरंच आणि इकडे तिसरंच खाल्लं आपण. लय खतरनाक काम झालं रे भावा. आता टेन्शन नाही. आता मुरुम टाकायचा आज, बडवायचं मस्त पैकी परशा बसवून घ्यायचं पुन्हा.
परशा फोडल्या की चार पाच दिन.
अजून आणू का त्याला काय दावा एवढं काय करायचं भावा. दोन पडले ते आणायचं अजून कुठं आले म्हणजे अजून घोळ होईल.
आता येत नाही. आता एवढ्या लावून ट्रॅक्टर एका मिनिटात उराळतोय. ओके मध्ये एक ट्रॅक्टर उरला का झाला. आता चार रोज लागू दे आपल्याला आत मुरुम टाकायला.
हम्म मग काय
सकाळ सकाळ मी फ्री येतो हो. उन्हाचं लय आपल्याला बसायचं नाही. आता ही खेप खेत टाकू काल नेहमी पलीकडे पडू दे, पडली तर
आला ट्रॅक्टर का <laughs> सणकत ट्रॅक्टर आला काय नाही.
आला की ओके मध्ये सणकतच.
असं तो असं माघार घेऊ ए पोरा, असं तिरका घेऊ.
हा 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 हा
हा बघ आहे एक चाक किती होती आणि एक चाक असं माघारी होती आणि ह्याच्यावर पडू.
हम्म का निमा पडेल तिने पडेल. पुन्हा उचलून टाकू तसल्या त्याचा खालचाच पुन्हा टाकू, ते आत टाकू.
आणि ही मुरुम जी आहे का पटेल पटेल आत न्यायची
प पलीकडची खेप जी आहे का ते आत नेऊ सगळं.
वरच वरच.
आधी आतलं भरू, बाहेरची काय गरज नाही आपल्याला लगेच.
हा हा महत्वाचं महत्वाचं आज काम सक्सेस.
परशी आत बसवायचे, बाहेर काय परशी नाही, सरवायचं आहे. हा येऊ दे म्हणाव सण कधी येऊ दे म्हणाव.
येऊ द्या येऊ द्या सणकत असा आज येऊ द्या आणि पुन्हा हवा त्या बाजूला ह्या बाजूला असं जाऊ द्या.
इथनं जाऊ दे असं, इथं जाऊ दे इथं ओके मध्ये.
ओके होते ओके. त्याला दिल झाड मुरुम आलाय बघा मुरुम.
अ ड्रायव्हर इथनं असं घालून ह्याच्यावर रिवर्स होईल का?
ना असं येत जाईल का?
इकडं आत घालायला
माझा डबर आहे ना.
इथनं आत घालून तिकडे घालायला, रिवर्स घातलं म्हणून ओके मध्ये काम होईल.
नाही होत, नाही. तिरकं नाही पण
असं इथं नाही बसणार, असं तिरक बघा बघ ट्राय करून जरा. नव नव असं ट्रॅक्टर घालून
असं बसेल का इथं? हे असं पुढं होऊन इथं बाई टाकूया असं.
मग हे तर फक्त
तिथनं आत जातोय का सर?
नव नव ह्याच्यावर ना असं घालून माघारी इथं नाही का बसायचं? होय
नाही इथे एवढ्यात बसत नाही असं एवढ्यात
नाही, हिथं हिथं बसायचं नाही का इथं?
इथं असं
ते तर मग खाली पडतंय हो. असं लावलं तर ह्यात तर पडेल आज. बघाय ट्राय करा राव तेवढं आमच्यासाठी. आम्हाला लय राव ब- भरायचं ताप लावू नका राव, दोघं जाय आम्ही राव. एवढं करा आमच्यासाठी कृपा काय तर. ड्रायव्हरने घेतला बरं का शब्दाला मान देऊन. जरा बांध असल्यामुळे जरा अडचण होती हो. आईला पडून लय यायला लागलं जागा. पलीकडे सर, पलीकडे सर, जाऊ दे पलीकडे तिकडं. केबल तुटेल का?
केबल काढायला लागते.
ए इकडे केबल काढ इकडे. अरे थांब थांब थांबा थांबा, तुटेल. सायरान झाली वाटत, तुटली वाटतं. हात लागत तुटली वाटत.
चालू आहे का?
चालू आहे, चाल.
हात लावू नका त्याला. ते बोरगा असा आणून इकडे काढता बाहेर.
त्या बाजूला का
हा,
बोर्ड आतलं घे हळू.
नाहीतर राहू द्या.
अहो तो चालू आहे.
माग बघा, माग पलीकडे मारायला लागते.
येऊ द्या माग सरळ, येऊ द्या.
सरळ आहे असं
हा येऊ द्या.
लांब आहे ना माग अजून.
हा थोडा येऊ द्या, येऊ द्या, थोडा येऊ द्या, येऊ द्या. बस बस, बोर्डा कोपऱ्यावर जाऊ द्या, जाऊ द्या पुढं, पुढं जाऊ द्या, पडतंय जाऊ द्या. निघू तसेच तसंच निघू द्या बाहेर आता. जाऊ दे बाहेर त्यासनी. तर साईडला आता फिरत पडेल टायरी बिरी.
त्याचा हात लावू नको.
चालतं नुसतं.
हा चिकटपट्टी असेल की
चालतं कशासाठी कुठलं नाही
तुटलं नाही, पण चिकटपट्टी लावू नका ह्याकडे त्याकडं.
चिकटपट्टी लावा, साल्ट निघले टायराखाली गावल्या.
हा
नाही नाही आपण थोडस केलं असतं तयार भिव इथं भिजते म्हणजे मागं वाटलं असतं ना,
हा
हा, हे बोर्ड पलीकडल्या साईडला.
काय होत नव्हतं.
हम्म
हा
असं तुट थोडं काय तर करायचं म्हणल्यानंतर जवळ काय होत थोडं झालं त्याला काय एवढं महत्वाचं टाकणं झालंय, बरोबर आहे ना? किती मारू?
मारा तुमच्या हिशोब.
हाही नंबर आहे ना? सहाशे टाकला.
जाऊ चल.
चालतंय, ओके, धन्यवाद बरं का आल्याबद्दल.
नांगरा बिंगराय सांगा नाही तर.
आयला आयला शंभर टक्के सांगणार राव.
हे सगळं नांगरायचं आहे रान पूर्ण.
हा
हा एवढं आता ही चा ही पाईपलाईन ही गाणं होते सगळ्या ह्या रानाने सगळ्या, मग झालं नांगरायचं आहे तुम्हाला सांगणार, फक्त येळ येत जावं तेवढं.
बर. होय, चारी काढायची बी असली तर सांगा, मशीनवाला आपल्या ओळखीचा आहे, नवशन करतोय करायला.
हा चालतंय, बरं चालतंय, काय चालतंय, काय अडचण नाही मग, ओके मध्ये सगळं चालतंय, जाऊ द्या मग आबा.
हो एक नंबर झालं कामात.
ओके मध्ये
असंच लागतंय काम करायला.
आईला बरं थोडं केबली झाला, थोडी झाली तर काय नाही, चिकटपट्टी लाव. खोरे आहे का रे? खोरे आहे का? आता ही दरवाजा लावा येत नाही बघ, ही दरवाजा बसले थोडं थोडं तर वडा लागणार आहे, तवा मध्ये होणार बघ. ओके, ही दरवाजा लावता येत नाही, त्यातला मुरम ओके मध्ये सफाई करून टाका लागतो या. राव ठेवते, राहू दे राहू दे,
आहे ना.
हो तिथंच आहे, राहू दे. पुरेल की तीन खेपा.
होय होय.
ये म्हणावं आता, आता ये ये आता मुरम इस्कट म्हणावं. लय कालावा करत होती, आज ठरवूनच आलो, आज हल्लोच नाही बघा इथनं. तिकडे गेले आता इकडे म्हणलं आबाला ये म्हणलं, कार्यक्रम करून टाकू म्हणलं. मटण आबाला दिलं, मग आबा ढिला पडतोय आबा.
हो.
<laughs>